ये बाय.
हा.
आता मागच्या वेळेस आहे ना आपण ही डल्ला फार निसते. अरे किती पैसे आले?
अहो फक्त तुमचा मला गॉगल सुटलाय तेवढ्यामध्ये.
मग अरे डल्ला असा भरायचा ना का पुढं एकदम ऍक्शन मध्ये गाडी बिडी.
ऍक्शन मध्ये तुम्हाला माहिती आहे का आता काय सांगायचंय? अहो पैसाच नाही हा बा.
हा हा.
काही झालं ना डल्ला एकदम मोठा भरायचा आता.
ऐक ना, आपले एक आहे ना आयडे एक आहे ना, इथं ऑफिस आहे आपल्याजवळ या गल्लीमध्ये.
हा. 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 हा.
तिथं ना एक बॅग कलेक्शनवाले येते.
हा.
ते बॅग तसंच ठेवी तर तिथं.
तसंच म्हणजे गाडीमध्ये
गाडीला अटकून तिथं मोटरसायकलला.
मोटरसायकल गाडी उठवी ते.
हा.
मग एक काम करतो ना, कुठे ठेवी ते, किती वाजता येते सांगा.
हा.
हा बा, मी जातो डायरेक्ट पळवितो ना बॅग.
हा. दबाय दोघं जाऊ.
हा.
पण ही अर्धा अर्धा बरं का.
हा, हीच अर्धा अर्धाच होईल ना.
नाही तर तुझा शिक एकटा.
मी एकटा जातो.
मी सांगत तुला, मी पाहत राहतो वाटलं.
मी एकटा जातो. नाही मग हीच अर्धा अर्धा नाही होणार.
नाही नाही, मग मी राहतो, चल. चल हा.
हा तुम्ही राहा, दोघं जाऊ बरं का, दोघं जाऊ, दोघं पळून आणू.
हा. हा. चालेल चल. आज ना डल्ला.
किती किती वाजता येतोय काय त्याचा काही टाइम टेबल?
अरे 5 वाजता येतो तो इथे आहे ना, आणि त्याचे सगळे भरोशाचे माणसं इथे आहोत.
5ला? हा का?
हा.
आपल्याला काही घेणं नाही बा. तर एवढं जर झालं ना तर उद्याकडे ना आपल्याला गाडी बिडी एकदम आहे ना.
हा. याला मागचा इतका फुस काढायला झालाय फक्त.
आयला काय ते मजा नाही त्याच्यामध्ये.
फक्त चॉकलेट नाही ये, फक्त चष्मा मला माझा आलाय फक्त.
चॉकलेट का बसलो मी महिना झालाय. हा काही खरं आलंय.
काय आयला
मग 100% होईल ना?
येते रोज येते ते कलेक्शन वाला.
मी एक काम करू, आपण इडच दडून बसू.
हा.
तो आला का तुम्ही फक्त सांगा हा आलाय, मग आपण आहे ना बराबर तो मध्ये गेला रे गेला का आपण बराबर जाऊ आणि बॅग उचलून आणू.
हा. चालेल चालेल.
चालेल.
तर बाय तू उगाच माफ होत नाही म्हणून तुला सांगू राहिलो, पण आपण सारखे वाटत काय असल्यामुळं
हा हा हा
शाबाश बेटा,
करू आपण व्यवस्थित.
हा.
तर तुला सांगितलं नसतं.
बहुत बढ़िया.
ओके.
नाही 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 नाही, शक्य आहे का?
हा.
आपण बरोबर आहे, सोबत आहे ना आपण, सोबतच करू आपण.
आणि मग जाऊन दे.
काय होईल ना.
मा भावाचा पोरा मोठा झाला पाहिजे मला पण वाटत.
हा हा चालेल, ठरलं मग.
हा बरं ठीक आहे चल जाऊ.
हा बा.
हा.
हा किती वाजले आता पहा बरं टायमिंग पहा मोबाईल मध्ये किती वाजले?
आईला थांब बरं का. आईला अजून तर लय टाइम आहे, आताशी 3 वाजली.
3 वाजले ना, 2 तास बाकी आहे.
हा. हा. थांब.
ऐका मग आपण आहे ना बाहेर कोणाला दिसण्यापेक्षा ना आपण इडच दडून राहू आता.
हा चालेल.
आपण कोणाला दिसायचंच नाही.
मी 5 वाजता बरोबर कर.
5ला कंप्लीट तो आला रे आला, त्याला गाडी लावली.
ते येतं ते येतं डायरेक्ट आहे ना गाडी लावून बॅग ठेवून जात.
हा हे ऑफिस होऊन जाते म्हटलं, मोकार पैसे असतील त्याच्यात हो बॅग मध्ये.
मग बॅग मग चार बाकीचं कलेक्शन करू नये ना ते तिकडे येते.
हा मग आजचा दिवस आहे ना, आजचा दिवस फायनल आहे आपला वाला. या बा, जे होईल ते होईल आज.
हा.
चला 100% बरं का. उडून येतो मग तुम्हाला उडून सांगा.
या गेट मग
हा का, बरं बरं ठीक आहे बा.
ते जागा म्हणजे आपण
इकडे नाही इकडे काय कोणाला कळत आहे. या बा तो तर आलाय आता बरं का.
हा. हा.
आलाय आता आहे ना, दोघांनी जायचं पहिले ना डायरेक्ट बॅग घेऊन इकडे यायचं. बा, ही जागा आहे ना, इकडे कोणालाच कळणार नाही.
हा हा एक नंबर आहे.
कोणालाच कळणार नाही. एक नंबर जागा आहे ही.
अरे ही आपण शेतीत राहिलो म्हणून काय.
बा, झालं सगळं, पण जागा कशी ही इकडं?
जागा एकच नंबर. आपल्या इकडे झाला बारायचं रे.
डल्ला भरला या बा, डल्ला भरायचं लगेच इकडंच यायचं, कोणालाच कळणार नाही.
हा, इकडं ते. जायला आयला पुरी धडकी भरली.
दडकी म्हणजे आहे ना, हा बा, दडकी तुम्हाला भरली.
हा हा हळू बोल, हळू बोल, हळू बोल.
हळू बोलतो ऐका.
किती का अंतर आहे? झाड झुडपं मग आवाज जाईल ना.
दडकी दडकी तुम्हाला भरली, दडकी तुम्हाला भरली. पण आबा हा जो माल आहे ना, हा फक्त मायामुळे इडा आलाय.
हा
मी आधार नाही होती,
आधार दिलं मी शेवटपर्यंत होतो. मागून कोण येले? मी केले.
मागून आले ते तुम्ही, पुढं मी होतो.
दम धरूनच राहतो आपण. हा, तू जरी पुढं वाहतो तू जास्ती घाबरला.
या बा आता ऐका, आता एकटं तर काय कोणी येणार नाही, आले तरी आपण डायरेक्ट असे निघून जाऊ बरं का.
हा हे बाय. हा
पण आता बा त्याच्यामध्ये ना
हो मला पाहून दे ना.
पाहू म्हणजे आबा पहा फक्त. थांब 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 2 मिनिटं थांब.
लय वाचा नाही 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 नाही.
खोलायचं नाही, खोलायचं नाही, खोलायचं नाही, खोलायच्या आधी 2 मिनिटं खोलायचं नाही, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
हा हे बाय, अर्ध अर्ध ठरेल आपलं.
ऐका,
तू हात लावला म्हणजे तो नाही झालं. आपलं ठरेल काय आहे?
अर्धा अर्धच घ्यायचं.
हा मग आहे ना.
पण मा अंदाजे नाही याच्यामध्ये किती पैसे असतील?
अरे कलेक्शन करतो तो माणूस.
खोलू नका ना, आधीच सांगा.
4-5 लाख, 4-5 लाख रुपये तरी असतील. अडीच अडीच घेऊन टाकू आपण.
बा अडीच अडीच घ्यायचे आत्ताच सांगतोय, पण मी जे पळालोय ना त्याच्याबद्दल मला अजून 20,000 एक्स्ट्रा पाहिजे.
हा हा 20 नाही 30 घे चल. आता तू हा कामगिरी ठेवली.
30,000 एक्स्ट्रा मला पाहिजे, आत्ताच सांगतो.
अरे बाय नाही नाही काय अरे तिकडून काही दिसतच नाही मुळात.
कोणी पाहत नाही तिकडून.
मी
हा, मग काय करायचं?
कोणी ना
हा बरं
हा बाय.
हा बा घेऊन पळशाल ना.
हा नाही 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 शक्य आहे का?
हा बा किती?
यायला किती आहे? यायला हे का रे दगड
हो थांबा थांबा, 2 मिनिटं.
वाचा.
सोन्याचा दिसतोय इकडे बा.
अरे घंटा जा, अरे घंटा जागा.
हा बा
अरे दगड आहे दगड. आयला पुरं चुत्यात का बँक वाल भामट्यात दिसतंय यारची. हे काय दगड आहे दगड, नीट पाय तू.
येडे हो तुम्ही.
काय दगड एक काम कर,
मग चोरी करायला लावली.
नाही, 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 नाही. हा सगळं हिस्सा तुलाच राहून दे, मला नको पुढच्या याच्यात.
हा, एक काम करा, हा हिस्सा तुम्हाला राहू दे, बॅग मला लागेल.
बॅग नाही, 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 मला एवढं आहे ना फायदाच नको, ते तुलाच राहू दे.
बँकवाल्यांना मारली आपली परत आज पण.
नाही नाही नाही, आईला ते बँकवाले हुशारच काढते, आपलं वाटत नाही ते मागं पुढं पाहते म्हणजे हिच्यात लयच मालच आहे. हा पुरं मागं पुढं पाहत चाललं होतं रे आईला.
नाही, दगड आहे काहीतरी वापरेल दिसतोय मला.
दगड म्हणजे हा, वापरून म्हणजे पासून घेतला असेल.
वापरेल दिसतोय आता. याच्यानंतर नाही, काम करा.
हा?
बंद करा या चोऱ्या मिऱ्या.
मागच्या वेळी नुसती चष्मेच फिटले आपले.
पळालोय.
म्हणलो लय मोठा झालाय बँक कलेक्शन वाले होतं.
तुमच्या नादीच लागणार नाही याच्यानंतर.
एक काम कर ना, पुढच्या वेळेस तू डाला बाय काय करायचं.
आता डल्ला डुल्ला काही.
एक काम कर ना, पुढचा प्लॅन तू कर.
मारतो तिकडे.
आपला दोन फेल गेले ना मागच्या वेळी मी कशी दिसतेच नाही, पण हे हा माझा.
तरी मला वाटलं होतं एवढी खटरा गाडी आणि तिच्यावर एवढे पैसे राहणंच शक्य नाही.
पण मग बँकेत काम राहतं बाबा, मला वाटतं हे ते कलेक्शनला पैसे त्याच्यात तर ठेवून राहते काय.
चला मारता तिकडे, या यायला आपलं नशीबच फुटकं. मारता तिकडे, चला इकडून चला आता या अंगून अशी निघून.
इकडूनच जाऊ आपण.
हा.